सर्वप्रथम नमस्कार. यामध्ये आता मुलांना आपल्याला एक गोष्ट बघायची आहे, ती म्हणजे आपण जे मागच्या तासामध्ये बघितलं की काय बघितलं की अ साठी काय साऊंड यूज करतो किंवा आ साठी, ई साठी, या सर्व साऊंडची आपण यामध्ये म्हणजे माहिती बघितली आहे. मग यामध्ये आता आपल्याला बघत असताना आपण यामध्ये नाही का पुन्हा बघितलं क साठी के यूज करतात किंवा म्हणजे का साठी के you use करतात, यासारखे आपण सर्व ज्ञपर्यंत देखील अक्षराची सर्व ज्याला जे स्पेल आहे, जे म्हणजे त्याला स्पेल आपण यूज करतो हे देखील आपण त्यामध्ये बघितलेले आहे. आणि हे बघत असताना आपल्याला या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. आता आपल्याला की एखाद्या शब्दाचं किंवा एखाद्या स्वराचं जे उच्चार आहे ते उच्चार कोणत्या पद्धतीने होतो हे देखील यामध्ये बघायचं आहे. तर यामध्ये आता बघत असताना की आता आपल्याला इंग्लिश वाचण्यासाठी ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहे आणि ज्याला ह्या गोष्टीचा उच्चार येतो त्यांना नेहमीच आणि नक्कीच त्यांना खूप चांगल्या पद्धतीने देखील इंग्लिश वाचता येईल. यामध्ये बघा मग आता की यामध्ये आता आपण सुरुवातीला बघणार आहोत ए या स्वराचा उच्चार अ आ ई ए. बघा ए ए आणि अ ए आणि अ आणि अ असे होतो किंवा असे होतात, हे आपल्याला यामध्ये बघायचं आहे. मग यामध्येच बघा जे म्हणजे अल्फाबेट आहे, ए ए अल्फाबेट आहे, ए अल्फाबेटाचा उच्चार आपण इंग्लिशमध्ये करत असताना एखाद्या शब्दामध्ये करत असताना त्याचा उच्चार अ देखील होतो, आ देखील होतो, ई देखील होतो, ए देखील होतो आणि ए देखील होतो आणि ॲ आणि अ आणि अ यासारखे आपल्याला यामध्ये बघायला मिळतात. तर यामध्ये आता आपण एक जे खालील शब्द आहे किंवा खालील शब्दामध्ये जे उच्चार आहे, ए चा उच्चार आहे, ए चा उच्चार ए असा होतो हे आपल्याला यामध्ये बघायचं आहे. आणि बघा की यासारखे शब्द आले किंवा ए उच्चार कोणत्या वेळेस होतो हे देखील आपल्याला यामध्ये बघायचं आहे. आणि बघत असताना त्याचा उच्चार त्या पद्धतीने होतो हे देखील आपल्याला त्याच्या माध्यमातून आपल्याला समजायचं आहे. मग यामध्ये आपल्याला ए याचा उच्चार कोणत्या पद्धतीने होतो हे देखील बघायचं आहे आणि त्यामध्ये ए असा उच्चार होतो. यामध्ये असे आपण एक्झाम्पल साठी वेगवेगळे आपण नाही का शब्द घेतलेले आहे. बघा की यामध्ये आपण वेगवेगळे शब्द घेतलेले आहे. जसं आता यामध्ये बघा की यामध्ये आलेला आहे ए ए ए ए. बघा पुन्हा यामध्ये काय आलं ए ए ए ए ए ए. मग आपल्याला बघा की या सर्व शब्दामध्ये ए आला आहे. मग आता या ए चा उच्चार कोणत्या पद्धतीने होतो हे देखील आपल्याला यामध्ये बघायचं आहे. मग यामध्ये आपण हे वाचत असताना कोणत्या पद्धतीने वाचायचा हे देखील आपल्याला यामध्ये महत्वाचं आहे. बघा मग हे याचा उच्चार कसा होतो, बेल. बघा बेल, बेल म्हणजे गठ्ठा, बेल म्हणजे काय गठ्ठा. मग याचा उच्चार होतो बेल. बेस, बेस म्हणजे काय बेस म्हणजे पाया किंवा आधार. बघा मग याचा उच्चार देखील होतो कसा की बेस. बघा जसं बेस हो का नाही, म्हणजे याचा उच्चार कसा होतो बेस. बेस म्हणजे काय की पाया किंवा ब्रेक म्हणजे काय की वाहनाचा ब्रेक. जेव्हा आपण एखाद्या वाहनाला म्हणजे एखाद्या ठिकाणी म्हणजे ब्रेक देत असतो तेव्हा त्याचा उच्चार देखील ब्रेक असा होतो. आणि यामध्ये बघा याचा उच्चार होतो केज. कसा उच्चार करायचा? केज मीन्स त्याचा मिनिंग होतो पिंजरा. याच्यानंतर दिलेला आहे शब्द पुन्हा नाही का केक. जसं केक म्हणजे काय की त्याला आपण वडी देखील म्हणतो किंवा त्याला केक देखील म्हणतो. हे देखील यामध्ये उच्चार होत असतात आणि त्याचं मिनिंग देखील आहे. मग आपल्याला या शब्दाचा किंवा यामध्ये आलेल्या शब्दाचा कोणत्या पद्धतीने उच्चार होतो हे आपण यामध्ये बघत आहोत. मग यामध्ये सेम तसंच शब्द आहे बघा की याला म्हणतो आपण म्हणजे केम. केम म्हणजे येणे किंवा आला. ओके, तर यामध्ये याचा उच्चार देखील म्हणजे केम होतो. आणि याला मग याचाच वाचन कसं होईल? गेम. गेम म्हणजे खेळ. नेम, नेम म्हणजे नाव. आणि काय फ्लेम, फ्लेम म्हणजे जाड किंवा जोत. जोत म्हणजे कशाची जोत? एखाद्या सनईला असते ती जोत देखील. म्हणजे यासारखेच जे यामध्ये येणारे शब्द आहे किंवा यामध्ये या ठिकाणी आलेला ए आहे, या ए चा उच्चार कोणत्या पद्धतीने होतो हे आपण यामध्ये बघितलं आहे. आणि तुम्हाला यासारखे खूप शब्द म्हणजे माहीत करून त्याचा उच्चार देखील ए असा होतो हे देखील एक आपल्या इंग्लिश म्हणजे वाचनातील महत्त्वाचा नियम आहे. आणि तुम्हाला हे नियम माहीत असायला पाहिजे, तेव्हाच आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने आपली इंग्लिश आपल्याला वाचता येईल याची आम्ही हमी देतो. Thank you.